आदित्य बाहेर जायचा विचार करतो. हळूहळू चालत तो रूमच्या बाहेर येतो. तोच राघव त्याला रूममधून बाहेर येताना दिसतो. त्याच्या दादाला बघून राघव काळजीने त्याच्याजवळ जातो. दादा काय झाले होते वहिनीला? ती ठीक तर आहे ना? ते तेव्हा डॉक्टर आलेत आणि मला जॉन ब्रोचा फोन आला. त्याच्यासोबत बराच वेळ मी बोलत होतो आणि नंतर मी वहिनीला पाहायला रूममध्ये आलो पण तुम्ही दोघं शांत झोपला होता तर मी निघून गेलो. आदित्य त्याला शांत करत, अरे श्वास तर घे, तुझी वहिनी ठीक आहे. उलट तिने आपल्यालाच आनंदाची बातमी दिली आहे. राघव गोंधळून, कोणती आनंदाची बातमी? राघव तू काका होणार आहे. तुझी वहिनी प्रेग्नंट आहे. आदित्यचे बोलणे ऐकून राघवला खूप आनंद होतो. तो पटकन त्याच्या ब्रोला मिठी मारतो. ब्रो अभिनंदन, खूप आनंदाची बातमी दिली बघ तू. दादा मी खूप हॅपी आहे. दादा तू हॅपी आहे ना? आदित्य त्याच्या पाठीवरून हात फिरवत, राघव मी पण खूप हॅपी आहे. बरं तुला काही हवं आहे का? तो आदित्यच्या मिठीतून बाजूला होत त्याला विचारतो. राघव मला काहीही नकोय. मी माईंच्या रूममध्ये जात होतो. तिच्यासोबत पण आनंद शेअर करायला हवा ना? हो हो माईंना पण सांगायलाच पाहिजे. पणजीजी होणार आहे. बरं मी आलोच. हो. दादा मी पण ऑफिसला जाऊन येतो. जॉन ब्रोने बोलावले आहे. हो हो जाऊन ये. काही लागलेच तर कॉल कर मला. हो हो करतो. आणि राघव निघून गेला. आदित्य माईंच्या रूममध्ये आला आणि बेडवर बसला. माईंचा हात हातात घेतला. माई तुला माहिती आहे आदू पप्पा होणार आहे आणि तू पणजी आजी होणार आहेस. माई तू हॅपी आहेस ना तुझा आदू पप्पा होणार आहे तर? बोल ना गं माई. आदित्य खूप आनंदाने माईंना सांगत असतो. पण माईंकडून काहीही रिप्लाय नाहीये ते बघून त्याला खूप वाईट वाटत असते. त्याच्या माईंसाठी त्याला खूप वाईट वाटत होते आणि त्याचे डोळे काठोकाठ भरून येतात. माई आज खूप दिवसानंतर माझ्या आयुष्यात आनंदाचा क्षण आला आहे. पण तो आनंद मी आपल्या फॅमिलीसोबत पण शेअर करू शकत नाही गं. एकटा पडलो आहे गं माई. आज जर आई बाबा असते तर त्यांनी इशिकाचे किती लाड केले असते. आजी आजोबा होणार हे ऐकताच त्यांना किती आनंद झाला असता ना? आणि माई तू आमच्यासोबत असून नसल्यासारखी आहेस. पण तुला बघून एक आशा पल्लवित होते माई. आज मी खूप हॅपी आहे माई. पण का कुणास ठाऊक मला असे का वाटत आहे की काही होईल म्हणून. पण माई मला खरंच मनापासून माझे बाळ हवे आहे. त्याच्या बाबतीत काहीही वाईट झालेले सहन नाही होणार माई. मला माहिती आहे मी असा विचार नको करायला. पण माई जेव्हा जेव्हा माझ्या आयुष्यात आनंदाचा क्षण येतो त्याचबरोबर दुःख पण बरोबर घेऊन येतो. म्हणून आता मला भीती वाटायला लागली आहे गं. बाकी दुसरे काही नाही. बरं ते सगळं सोड, मी आनंदाच्या क्षणी तुला असे काहीही काय सांगतोय? पण माई आज मी खूप हॅपी आहे. मी पप्पा होणार आहे या कल्पनेने मला खूप छान वाटत आहे गं.
पण माझ्या इशूला जो काही त्रास होतोय ना तो नाही बघवत गं मला. खूप त्रास होतोय माझ्या इशूला. माई, मी माझ्या इशूची खूप काळजी घेणार आहे. तिचे सगळे डोहाळे मी पुरवणार आहे. तिला काय हवं नको ते मी स्वतः पाहणार आहे. खूप हॅपी आहे मी माई. पप्पा होणार हेच माझ्यासाठी खूप सुंदर आहे. माई, मी खूप मोठा गैरसमज करून इशूसोबत लग्न केले. पण तेव्हा मला काहीही माहिती नव्हते. मी तर बदला घेण्यासाठी सगळं काही केले. पण नकळत मी इशूच्या प्रेमात पडलो आणि मला तिच्याबद्दल खरं काय कळाले. लग्नानंतर माझ्यामुळे तिला खूप त्रास सहन करावा लागला. पण मी तिला विचारले, आपल्या नात्याला एक संधी द्यायची का? आणि ती पण तयार झाली. खूप समजूतदार आहे तशी माझी इशू. माई, ती पण माझ्या आणि राघवसारखीच आहे. तिच्या आयुष्यात तिने पण आई-बाबा गमावले आहे. खूप काही सहन करावे लागले आहे तिला. पण इशू कधीच दुसऱ्यांवर अवलंबून राहिली नाही. भक्तीच्या मेहनतीने तिने शिष्यवृत्ती मिळवून तिचे शिक्षण कंप्लीट केले आणि तिच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ती जॉब पण करायची. तिने कधीच तिच्या दुःखांबद्दल मला सांगितले नाही. पण मला जसे समजले तसे मी तिला समजून घ्यायचा प्रयत्न केला आणि आता तिचाच विचार मी करणार आहे. आज आदित्य फक्त इशिकाचा विचार करत होता. आज त्याच्या प्रत्येक शब्दात इशिका होती. माई, मी आता माझ्या इशूला त्रास होईल असा काही वागणार नाही. आता फक्त तिची आणि माझ्या बाळाची काळजी घेईल. आज खूप दिवसानंतर आदित्य माईंसोबत खूप मनमोकळ्यापणाने बोलत होता. त्याला जेव्हापासून कळले होते की इशू त्याच्या बाळाची आई होणार आहे तेव्हापासून तो खूप हॅपी होता. माई, अजून मला कळलेच की मी पप्पा होणार तर मला एवढा आनंद झाला. जेव्हा माझे बाळ जन्म घेईल आणि माझ्या हातात असेल तेव्हा किती हॅपी असेल ना, नाही सांगता येत मला. आणि माई, माझं बाळ येईल तर त्याला तुझे पण प्रेम मिळायला हवे ना? तू आमच्या बाळासाठी लवकर बरी होशील ना माई? हे बोलताना आदित्यचे डोळे पाणावतात. त्याला आता खरंच माई ठीक असायला पाहिजे असे मनापासून वाटत होते. कधी न रडणारा आज त्याच्या माईसाठी रडत होता. रडत असताना त्याचे लक्ष माईंच्या हलणाऱ्या हाताकडे जाते. आधी त्याचा विश्वास बसत नाही. पण खरंच माईंचा हात हलत होता ते बघून त्याला अजूनच आनंद झाला. आज खूप वर्षानंतर माईंनी रिस्पॉन्स केला होता. ते पण आदित्यने त्यांना सांगितले होते की तो बाप होणार आहे. आज आदित्यला एका दिवसात दोन आनंदाच्या बातम्या मिळाल्या होत्या. त्याला आता काहीही करून माईंना लवकरात लवकर ठीक होताना पाहायचे होते. त्याने पटकन डॉक्टरांना फोन केला आणि त्यांना बोलावून घेतले. त्याने राघवला पण फोन करून बोलावून घेतले. राघव पण काही वेळातच तिथे पोहोचला. राघवने पण माईंचा हलणारा हात पाहिला आणि त्याला पण खूप आनंद झाला. दादा, हे बघ, आज माई रिस्पॉन्स करत आहे. आदित्य पण राघवच्या खांद्यावर हात ठेवत, हो राघव, खूप वर्षानंतर माई हे रिस्पॉन्स केला आहे. राघव, मी तिला सांगितले की तुझा आदित्य पप्पा होणार आहे आणि अचानक तिचा हात हलताना दिसला मला. ते दोघं बोलत होते की डॉक्टर पण येतात. डॉक्टर माईंना चेक करतात. त्यांच्यातील होणारा बदल बघून डॉक्टरांना पण आनंद होतो, कारण खूप वर्षानंतर त्यांच्यात बदल ते पाहत होते.
त्यांच्या ट्रीटमेंटला शेवटी यश मिळाले होते. सरदेसाई आधीपेक्षा खूप रिकव्हरी माईंमध्ये दिसत आहे. हे त्यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे की त्यांनी एवढ्या वर्षानंतर आपल्या ट्रीटमेंटला रिस्पॉन्स दिला आहे आणि पुढे पण त्यांनी असाच रिस्पॉन्स केला तर कदाचित त्या लवकरच आपल्याशी बोलतील. डॉक्टरांचे बोलणे ऐकून राघव आणि आदित्यला खूप आनंद होतो. आता त्या रिस्पॉन्स करत आहे तर त्यांच्या नवीन प्रकारे आपण ट्रीटमेंट करूया. कदाचित त्यामुळे त्यांना लवकरात लवकर फरक पडेल. आणि हो, आता त्यांनी रिस्पॉन्स केला तर काळजी करण्याचे काही कारण नाहीये. अजून काही बदल तुम्हाला माईंमध्ये जाणवला तर मला कॉल करा, ओके? हो डॉक्टर, नक्की. बरं येतो मी. आणि ते निघून जातात. डॉक्टर जाताच राघव आणि आदित्य माईंजवळ जाऊन बसतात. खूप प्रेमाने माईंकडे ते पाहत असतात. माईंची थोडी झालेली हालचाल पण त्यांच्यासाठी खूप आनंद देणारी होती. राघव आदित्यकडे पाहत, ब्रो आजचा दिवस खूप छान आहे ना? म्हणजे बघ ना, आपल्याला सकाळीच समजले आपल्या इथे छोटा पाहुणा येणार आहे आणि माईंनी केलेला रिस्पॉन्स. हो राघव, तू खरं बोलतोय. आनंदाच्या भरात राघवने आदित्यला मिठी मारली, पण त्याला लागलेले असल्यामुळे त्याला त्रास झाला. पण राघवच्या लक्षात येताच त्याने आदित्यला कान पकडून सॉरी म्हटले. आदित्यने पण त्याला रागावले नाही, कारण आज त्याच्या आयुष्यात खूप दिवसानंतर दोन दोन आनंदाचे क्षण आले होते. ब्रो तू पण आराम कर आणि वहिनीला काय हवं नको ते बघ, मी आहे माईंजवळ. म्हणजे मी इथेच लॅपटॉप घेऊन येतो आणि माझे काम करतो. आजचा दिवस मला माईंसोबत घालवायचा आहे. तिची हालचाल मला पाहायची आहे. त्यामुळे मी पूर्ण दिवस आणि रात्र इथे थांबायला तयार आहे. राघवचे बोलणे ऐकून आदित्य त्याच्या डोक्यावरून हात फिरवतो. त्याचा लहान राघव किती समजूतदार झाला याचे त्याला नवल वाटत होते. बरं चल, मी पण आराम करतो. आणि आदित्य त्याच्या रूममध्ये जायला निघतो. तो रूमचा दरवाजा ओपन करणार तोच आदित्यचा फोन वाजतो. जॉनचा फोन असतो. उगाच आत रूममध्ये जाऊन बोलण्यापेक्षा तो हॉलमध्ये जाऊन बोलायचा विचार करतो, कारण आतमध्ये इशिका झोपलेली होती आणि आदित्यला तिची झोपमोड करायची नव्हती, म्हणून तो हॉलमध्ये जाऊन बोलत असतो. काही वेळाने इशिकाला जाग येते. ती आळस देऊन उठते. उठायची काही इच्छा होत नव्हती म्हणून बेडवरच लोळत पडलेली असते. तिच्या लक्षात येतं आता ती आई होणार आहे आणि हे आठवताच तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते आणि ती तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवत असते. आई होणे हेच तिच्यासाठी खूप आनंदी गोष्ट होती. बराच वेळ ती तशीच पोटावरून हात फिरवत गालातल्या गालात हसत होती. किती वेळ तशीच लोळत राहणार ना, शेवटी ती उठते आणि फ्रेश व्हायला जाते. आता तिच्यासोबत तिला तिच्या येणाऱ्या बाळाची पण काळजी घ्यायची होती, म्हणून हळूहळू सगळं काही करत होती. फ्रेश होऊन ती बाहेर येते आणि तिच्या आवडत्या ठिकाणी जाऊन ती बसते, म्हणजे गॅलरीमध्ये फुलझाडांजवळ. ती फुलांकडे पाहत तिला आधीच्या सगळ्या गोष्टी आठवत होत्या. तिच्या आयुष्यात सगळं काही अचानक घडले होते. आदित्यने तिच्यासोबत जबरदस्ती लग्न केले. तिला तेव्हा आदित्यचा खूप राग आला होता, पण आता ते लग्नाच्या बंधनात अडकले होते तर त्याला सोडून ती कुठेही जाऊ शकत नव्हती. आधी आदित्यने तिला त्रास दिला, पण त्याच्यातील होणारा बदल तिने स्वतः पाहिला होता, म्हणून तिने पण त्यांच्या नात्याला एक संधी द्यायचा विचार केला.
ती आदित्यबद्दल विचार करत होती. इकडे आदित्य पण बराच वेळ जॉनसोबत बोलत होता. त्याला बोलता बोलता इशिकाची आठवण येते. जॉन, मी तुला नंतर कॉल करतो. आणि तो फोन ठेवतो. तो घाई करतच आत रूममध्ये येतो. बेडवर पाहतो तर इशिका तिथे नव्हती. तो बाथरूममध्ये जाऊन चेक करतो तर ती तिथे पण नव्हती. माझी इशू नक्कीच गॅलरीमध्ये असेल. आणि तो गॅलरीमध्ये जातो तर इशिका चेअरवर बसून फुलांना पाहत होती. ते पाहत असताना चेहऱ्यावर हलकीशी स्माईल पण होती. ती स्माईल बघून तर आदित्यला खूप भारी वाटले. तो तिच्याजवळ आला आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, आता बरं वाटत आहे ना? ती पण त्याच्या डोळ्यात पाहत हो म्हणून मान हलवते. तो तिच्या शेजारच्या चेअरवर बसतो आणि तिच्यासमोर हात पुढे करतो. तिने पण त्याच्या हातात हात दिला तसं आदित्यने तिला हळूच जवळ ओढून त्याच्या मांडीवर बसवले. आज त्याच्या स्पर्शात कुठलीही जबरदस्ती नव्हती, होते ते प्रेम. ती पण आज त्याला न घाबरता त्याच्या मांडीवर बसून त्याच्या मिठीत ती शिरली. आज दोघं पण एकमेकांना मिठी मारून त्यांचे प्रेम व्यक्त करत होते. ती त्याच्या चेस्टवरून प्रेमाने हात फिरवत, अहो, जेव्हा मला कळले टेस्ट पॉझिटिव्ह आहे तेव्हा मी समजण्याच्या पलीकडे होते. मी तुमच्यावर ओरडून बोलले त्यासाठी मी मनापासून तुम्हाला सॉरी म्हणते. हे बोलताना तिचे डोळे पाणावतात. इशू, तू रडू नकोस. बेबीचे आपल्या आयुष्यात अचानक घडले बघ. त्याची कल्पना ना तुला होती ना मला. पण तू आणि मी पप्पा होणार आहे हे खूपच सुंदर आहे बघ. आदित्य तिला मिठीतून बाजूला करत तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या कपाळावर किस करतो. आणि नंतर त्याचे कपाळ तिच्या कपाळावर टेकवतो. इशू, मी पण सॉरी. माझ्यामुळे तुला खूप त्रास सहन करावा लागला ना, त्यासाठी मी पण तुझी मनापासून माफी मागतो. खूप मोठा गैरसमज मी तुझ्याबद्दल करून घेतला होता. पण मला खरं काय ते कळाले आणि तुझ्याबद्दल प्रेमाची भावना निर्माण झाली बघ. हे बोलताना आज त्याला पण भरून आले होते. कारण खरंच त्याने तिला खूप त्रास दिला होता. अहो, जे झाले गेले ते विसरूया आणि आपल्या बाळाचा विचार करूया. तो पण हसत हं म्हणतो आणि तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवतो. इशू, आपल्याला उद्या चेकअपसाठी जायचे आहे, लक्षात आहे ना? हो अहो. मला तर असे झाले आहे सोनोग्राफीमध्ये आपले बाळ आपल्याला पाहायला कधी मिळते असे झाले. इशू, तुलाच काय मला पण माझ्या बाळाला पाहायची खूप उत्सुकता लागली आहे. इशू, आपले बाळ जेव्हा जन्म घेऊन या जगात येईल तो क्षण आपल्या दोघांसाठी खूप सुंदर असेल. इशिका आज फक्त त्याचे बोलणे ऐकत होती. आज त्याला खरंच किती आनंद झाला आहे हे ती पाहत होती. इशू, चल काहीतरी खाऊन घे. आता तू एकटी नाहीये, तुझ्या पोटात आपले बाळ आहे. तुझ्यासोबत तुला त्याची पण काळजी घ्यायची आहे. हो अहो, पण मला भूक लागली आहे. तू थांब इथे, मी आपल्यासाठी फ्रुट्स मागवतो आणि जेवणाचे पण बनवायला सांगतो. आदित्य खाली फोन करून फ्रुट्स वर मागवून घेतो. एक जण फ्रुट्स आणून देते. ते दोघं मिळून फ्रुट्स खातात. असेच बोलत असतात. आदित्य इशिकाला माईंबद्दल सांगतो. तिला पण खूप आनंद होतो. काही वेळाने ते तिघं मिळून जेवण करतात. जेवण झाल्यानंतर बाहेर गार्डनमध्ये शतपावली करतात. रूममध्ये आल्यावर फ्रेश होतात आणि बेडवर आडवे होतात.
आज इशिका स्वतःवरून त्याच्या मिठीत जाते. ते बघून आपला हिरो खूपच हॅपी असतो. तो पण तिला मिठीत कवटाळून घेतो आणि दोघं पण त्यांच्या येणाऱ्या बाळाचे स्वप्न पाहत झोपेच्या स्वाधीन होतात. दोघं निवांत एकमेकांना मिठी मारून झोपले होते. आदित्यला लवकरच सकाळी जाग येते. तो पाहतो तर इशिका त्याच्या मिठीत शांत झोपलेली असते. आज ती अशी न घाबरता त्याच्या मिठीत निवांत झोपलेली असते ते बघून त्याला खूप आनंद होतो. तो खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. खूपच निरागस होती ती. न राहून त्याने तिला मिठी मारली आणि प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवत होता. त्याच्या स्पर्शाने तिला जाग आली. तिने डोळे किलकिले करून पाहिले तर ती आदित्यच्या मिठीत होती. ते बघून तिच्या चेहऱ्यावर पण स्माईल आली. आदित्य पण खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत गुड मॉर्निंग स्वीटी म्हटला. तिने पण हसून त्याला गुड मॉर्निंग म्हटले आणि त्याला पुन्हा घट्ट मिठी मारून ती झोपली. तो तिच्या सिल्की केसांमधून हात फिरवत, स्वीटी काय झाले, आज उठायचे नाही का? अहो थोडा वेळ झोपू द्या ना प्लीज. स्वीटी तू झोप थोडा वेळ. पण वेळेत उठशील. आपल्याला क्लिनिकला जायचे आहे लक्षात आहे ना तुझ्या? हो अहो लक्षात आहे. पण आता मला खूप झोप लागतेय. प्लीज तुम्ही पण झोपा आणि मला पण झोपू द्या. एवढं बोलून तिने डोळे बंद केले. बरं तू झोप, मी आलोच. त्याने तिच्या कपाळावर किस केले आणि तो उठून वॉशरूममध्ये गेला. काही वेळाने फ्रेश होऊन बाहेर आला. दरवाजाच्या आवाजाने इशिकाला जाग आली. तिने डोळे उघडले आणि उठून ती बसली. पण तिला अस्वस्थ वाटत होते. प्रेग्नंट असताना असं कधी कधी होते. ती डोक्याला हात लावून बसली. आदित्यचे लक्ष इशिकाकडे जाते. तो काळजीने, इशू काय झाले, काही त्रास होतोय का? आदित्य तिच्याजवळ जातो आणि तिच्या डोक्याला हात लावत, इशू काय होतंय? अहो खूप डोकं दुखत आहे. तू झोप बरं, मी देतो दाबून. आदित्य तिला आधार देत झोपवतो आणि तिचे डोकं दाबून देतो. आदित्यला तिची काळजी वाटत आहे ते बघून इशिकाचे डोळे पाणावतात. नाहीतर आधी तिची काळजी कुणाला नव्हती, पण आज आदित्यला तिची काळजी आहे हे बघून ती रडायला लागते. इशू काय झाले, का रडतेय? ती रडत त्याला मिठी मारते. अहो आज जर तुमची नाही तर माझी आई असती तर मी त्यांना मिठी मारून रडले असते. पण आज आपल्याजवळ ना तुमची आई आहे ना माझी आई. आहेत त्या फक्त माई. अहो माई कधी बऱ्या होतील हो? इशू माई होतील लवकर बऱ्या. तू आता तुझी काळजी घे. इशिका स्वतःला सावरते आणि फ्रेश व्हायला जाते. तोपर्यंत आदित्य त्या दोघांसाठी फोन करून जेवण वर मागवतो. काही वेळाने एक जण नाश्ता घेऊन रूममध्ये ठेवून जातो. इशिका पण तिचं आवरून बाहेर येते. आता तिला फ्रेश वाटत होते. इशिकाने तिचे आवरले आणि ती आदित्यजवळ जाऊन बसली. त्याने आधीच प्लेटमध्ये वाढून घेतले होते. त्याच्या हाताने तिला भरवत होता. इशिका पण आनंदाने खात होती. अजून क्लिनिकला जायला वेळ असल्यामुळे डॉक्टरांनी तिला ज्या काही गोळ्या दिल्या होत्या त्या आदित्यने तिला दिल्या आणि थोडा वेळ आराम करायला सांगितला. असेच 2 तास निघून गेले आणि त्यानंतर ते दोघं पण क्लिनिकला जायला निघाले. काही वेळातच ते क्लिनिकला पोचतात. आधी इशिकाला आत बोलवतात. डॉक्टर आधी तिला काही प्रश्न विचारतात आणि नंतर तिचं चेकअप करतात.
तिला बेडवर झोपायला सांगतात आणि तिचा कुर्ता वर करायला सांगतात. तिच्या पोटाला जेल लावतात आणि तिच्या पोटावरून मशीन फिरवत समोरच्या स्क्रीनकडे पाहत असतात. जसे जसे पोटावरून मशीन फिरत असते ते स्क्रीनवर दिसत असते आणि डॉक्टर सगळं काही चेक करतात आणि नंतर आदित्यला आत बोलावतात. आदित्य आत येताच त्या दोघांना समजावून ते सांगत असतात, तुमच्या बाळाची वाढ योग्य ठिकाणी झाली आहे. हा बघा, हा व्हाईट कलरचा जो गोलाकार ठिपका दिसत आहे ना, तेच तुमचे बाळ आहे. आदित्य आणि इशिका त्या ठिपक्याकडे खूप प्रेमाने पाहत होते. त्यांचा अंशला पाहत असताना आदित्य इशिकाचा हात घट्ट पकडतो. इशिका पण त्याचा हात घट्ट पकडून त्यांच्या बाळाला पाहत होती. दोघे खूप आनंदी असतात आणि त्यांचे डोळे आज आनंद अश्रूने भरलेले असतात. खरंच आपल्या बेबीला आपण असे पहिल्यांदा अनुभवत असतो तो क्षण खूप सुंदर असतो. सगळं काही ठीक आहे डॉक्टर सांगतात. सगळं चेकअप केल्यानंतर डॉक्टर सोनोग्राफीचा रिपोर्ट बनवतात. इकडे इशिका तिच्या पोटाला लावलेले जेल क्लीन करत असते. आदित्य तिला मदत करत असतो. नंतर तिला उठून बसायला मदत करतो आणि तिच्या कपाळावर एक दीर्घ किस करत, thank you बायको, आज तुझ्यामुळे मला हा सुंदर क्षण अनुभवायला मिळाला. खूप हॅपी आहे बायको मी. Thank you, thank you so much. ती पण हसून त्याला स्माईल करते. तो तिला हात देऊन खाली उतरायला मदत करतो. आज इशिकाच्या चेहऱ्यावर पण आनंद झळकत होता. आज राहून राहून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येत होती आणि ती स्माईल आदित्यने बऱ्याचदा टिपली होती. तो तिच्याकडे पाहत मनात विचार करतो, बायको मी तुझी आणि आपल्या बेबीची खूप मनापासून काळजी घेईल. मला फक्त तुम्ही दोघं माझ्यासोबत हवे आहात. बाकी दुसरे मला काहीही नको. ते दोघं डॉक्टरांच्या केबिनमध्ये येतात. डॉक्टर इशिकाची ट्रीटमेंट चालू करतात. तिला एक महिन्याच्या गोळ्या लिहून देतात आणि पुढील महिन्याची सोनोग्राफीची तारीख पण लिहून देतात. आदित्यला काही प्रश्न असतात ते तो डॉक्टरांना विचारून घेतो. तो प्रश्न विचारत असताना इशिका खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत असते. खरंच यांना माझी आणि बाळाची किती काळजी आहे ना, यानेच तिला पण आनंद होतो. सगळं विचारून झाल्यानंतर ते बाहेर येतात. आदित्य सगळ्या मेडिसिन घेतो आणि ते जायला निघतात. इशिका आदित्यकडे पाहत, अहो इकडे आलोच आहोत तर तुम्ही तुमचं चेकअप करून घ्या. तिला त्याची काळजी आहे हे बघून त्याला खूप आनंद होतो. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. तिच्या आनंदासाठी तो पण त्याचे चेकअप करायला जातो. त्याने इशिकाचे ऐकले म्हणून मॅडम पण खूप हॅपी होत्या. इकडे राघव आणि इशिकाची भेट झालीच नव्हती म्हणून राघव त्या दोघांची वाट पाहत हॉलमध्ये एरझाऱ्या मारत होता. ते दोघं आत येताच राघव पळतच इशिकाजवळ जातो आणि तिला मिठी मारून घेतो. वहिनी खूप आनंदाची बातमी दिली बघ तू. कॉंग्रॅच्युलेशन वहिनी. तिचा चेहरा ओंजळीत घेऊन, वहिनी आता या घरात सगळ्यात लहान मी होतो पण आता माझ्यापेक्षा लहान बेबी येणार याचा मला खूपच आनंद झाला आहे बघ.
Thank you वहिनी, तू खूपच भारी गिफ्ट दिले आहेस. त्याचा आनंद बघून इशिकाला पण खूप आनंद होतो. वहिनी, मी तुझ्यासाठी काहीतरी ऑर्डर केले आहे. आणि तो ते गिफ्ट इशिकाला देतो. इशिकाला पण खूप आनंद होतो, कारण पहिल्यांदा तिला कोणीतरी गिफ्ट दिले होते. हां, तसे याआधी आदित्यने तिला मोबाईल, मंगळसूत्र गिफ्ट केले होते, पण जबरदस्तीने दिले होते. पण राघवने खूप प्रेमाने ते गिफ्ट तिला दिले होते. त्यामुळे इशिका खूपच हॅपी होती. आदित्य पण राघवकडे प्रेमाने पाहत होता. खरंच माझा राघव आता खूप मोठा आणि समजूतदार झाला आहे. बरं चला, मी तुमच्या दोघांची वाट पाहत होतो, तुम्ही आलात, तुमची वेळ झाली. आता मी ऑफिसला जातो. तुम्ही दोघं पण आराम करा आणि काही लागले तर मला फोन करून बोलावून घ्या. एवढं बोलून तो निघून जातो. आदित्य आणि इशिका पण आत येतात. इशिकापेक्षा आदित्यलाच उत्सुकता होती जाणून घ्यायची की राघवने इशिकाला काय गिफ्ट दिले असेल त्याची. इशू, तुझी काही हरकत नसेल तर मी ओपन करू का हे गिफ्ट? मला पण बघायचे आहे माझ्या राघवने त्याच्या वहिनीसाठी काय गिफ्ट आणले आहे. इशिका हसत, हो हो, करा ओपन. ती हो बोलताच आदित्यने पटकन ते गिफ्ट ओपन केले. त्यात सुंदर अशी पैठणी होती. आज तिला पहिल्यांदा एवढी सुंदर पैठणी गिफ्टमध्ये मिळाली होती. तसे लग्नात आणि लग्नानंतर आदित्यने तिच्यासाठी बरेच कपडे आधीच घेऊन ठेवले होते, पण ते इशिकाला नको होते. पण आज राघवने तिला खूप प्रेमाने ती पैठणी गिफ्ट केली होती. आणि इशिकाला ती पैठणी खूप आवडली होती. ती प्रेमाने त्या पैठणीवरून हात फिरवत असते आणि हात फिरवत असताना तिचे डोळे काठोकाठ भरून येतात आणि एक दोन अश्रू पैठणीवर पडतो. ते अश्रू बघून आदित्य तर तिच्याकडे पाहतो आणि काळजीने ती पैठणी बाजूला ठेवतो आणि तिचा हात पकडून तिला बेडवर बसवतो. तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या डोळ्यात पाहत काय झाले म्हणून विचारतो. इशिका रडत, अहो, हे तर आनंद अश्रू आहेत, कारण आज पहिल्यांदा मला एवढी सुंदर पैठणी राघवने गिफ्ट केली. तिचे बोलणे ऐकून आदित्यला पण वाईट वाटते, कारण लग्नानंतर कधीच तिच्या आवडीनिवडी त्याने जाणून घ्यायचा प्रयत्न केला नव्हता. त्याला पण तिच्याबद्दल वाईट वाटते. तो तिचे अश्रू पुसत, इशू, रडू नकोस. सॉरी, मी पण आधी तुझ्याशी खूप चुकीचं वागलो आणि तुला काहीही नाही दिले आणि जे काही दिले ते पण जबरदस्तीने दिले. पण तू अजिबात काळजी करू नकोस. मी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल. तुला काय हवं नको ते सगळं काही तुझ्या पायाजवळ आणून ठेवेल. इशिका स्वतःला सावरत, अहो, याची काही गरज नाही. मला जेव्हा काही हवं असेल ना तेव्हा मी हक्काने तुमच्याकडे मागेल आणि तेव्हा ते तुम्ही मला आणून द्यायचे. ती त्याला हसतच धमकावत असते. तो पण हसत, हो हो स्वीटी, तुला जेव्हा पाहिजे ना तेव्हा मग मी नक्कीच आणून देईल. बरं आता एवढी सुंदर पैठणी तुझ्या दिराने तुला दिली आहे तर नेसवून दाखव ना मला. त्याच्या आनंदासाठी इशिका त्याला ती पैठणी नेसून दाखवायला तयार होते. ती पैठणी घेऊन आत जायला लागते.
तोच तिचा हात पकडून इथेच नेस ना, आत का जाते? तशी ती लाजते. तो तिच्या डोक्यावर हळूच टपली मारत, इशू तू आता माझ्या बाळाची आई होणार आहे तरी लाजतेस? तशी ती अजूनच लाजते. नेस इथेच. ती पण हो म्हणून मान हलवते आणि त्याला पैठणी नेसून दाखवते. त्या पैठणीमध्ये ती खूपच सुंदर दिसत असते. राघवने पण तिला शोभून दिसेल अशीच पैठणी घेतली होती. ती स्वतःला आरशात पाहत होती. त्या पैठणीमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. ती मागे वळते आणि आदित्यला कवटाळून मिठी मारते. आज पहिल्यांदा तिने आनंदाने त्याला कवटाळून मिठी मारली होती. त्यामुळे आपला हिरो खूप हॅपी असतो. Thank you अहो, तुम्ही माझ्याशी जबरदस्ती लग्न केले पण त्यामुळे मला भावासारखा दीर मिळाला. खूप हॅपी आहे मी. तिचे बोलणे ऐकून त्याला खूप आनंद होतो आणि तो अजूनच त्याची मिठी घट्ट करतो. बराच वेळ ते दोघं एकमेकांना मिठी मारून उभे असतात. स्वीटी तुला असंच पैठणी नेसून असेच माझ्या मिठीत उभे राहायचे आहे का? नाही म्हणजे मला काही प्रॉब्लेम नाहीये तुला असे मिठीत घेऊन उभं राहायला, पण काय आहे ना माझे खूप पाय दुखत आहे. ती पटकन त्याच्या मिठीतून बाजूला होते. अहो सॉरी सॉरी, तुम्ही बसा, मी पटकन आवरते आणि आपल्या दोघांसाठी जेवण मागवते. ती पटकन पैठणी चेंज करते आणि तोच एक सर्वंट जेवण घेऊन त्या दोघांसाठी रूममध्ये येतो. ते दोघं एकमेकांना भरवत जेवण करतात. त्यानंतर दोघं पण मेडिसिन घेतात आणि झोपेच्या स्वाधीन होतात. असाच त्यांचा दिवस निघून जातो. आदित्य इशिकाची कशी काळजी घेतो आणि इशिका पण तिचे डोहाळे आदित्यकडून कसे पूर्ण करून घेते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.